सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
8 वर्ष बालिकेने अपहरणाचा डाव हाणून पाडला. नांदणी येथील घटना. शुक्रवारी रात्री अज्ञातांनी अंधाराचा फायदा घेऊन नांदणी, तालुका शिरोळ येथे स्वरा शीतल देसाई या 8 वर्षीय बालिकेच्या अपहरणाचा प्रयत्न झाला. या बालिकेने अपहरणकर्त्यांच्या हाताला चावा घेऊन आरडाओरडा केल्याने अपहरणाचा प्रयत्न फसला. या घटनेची माहिती मिळताच नांदणी परिसरात मोठी खळबळ उडाली. तसेच घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन रात्री उशिरा शिरोळ पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. मात्र अद्याप पोलिसांच्या हाती धागेदोरे लागलेले नाहीत. याबाबत अधिक माहिती अशी, स्वरा ही चिमुकली आपल्या लहान भावासह दूध आणण्यासाठी डेअरीकडे निघाली होती. याच दरम्यान 3-4 जण अंधाराचा फायदा घेत स्वराचे तोंड दाबून तिला उचलून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. अचानक घडलेल्या या प्रकाराने तिचा लहान भाऊ देखील घाबरला. मात्र प्रसंगावधान राखून स्वराने अपहरणकर्त्यांच्या हाताचा चावा घेऊन मोठ्याने आरडाओरडा सुरू केला. तिचा आरडाओरडा ऐकून काही जण घराबाहेरही आले. यावेळी अंधाराचा फायदा घेऊन अपहरणकर्त्यांनी शिरोळ मार्गावरून पोबारा केला. पालकांनी तातडीने शिरोळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. शिरोळ पोलिसांनी उशिरा परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी केली, पण अनेक ठिकाणचे सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याने अपहरणकर्त्यांची माहिती मिळू शकली नाही.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.